नमस्कार मी आनंदराव शेश्वर शिंगारे भाग्यशेष ताई या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा अन्य तीवर आंदोलन करण्यात येईल भीमटागर सिंगनेचे सर्वे सर्व दादासाहेब शेळके यांनी या ठिकाणी हिंगोली येथील भीमटागर सिंगच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी देण्यात आलेल्या निवेदनामध्ये सांगण्यात आलेले आपण पाहू शकता या ठिकाणी जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा यासाठी तीव्र आंदोलन करण्यात येईल या आहे व इतर कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते दहा दो जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने विधान परिषद आणि विधानसभेमध्ये जनसुरक्षा कायदा मंजूर केलेला आहे पहिल्यांदा त्या कायद्याचा भिंटायगर सेनेच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो त्याचं कारण असं मुळात जन सुरक्षा कायदा हे भारतीय संविधानाला तडी देणार आहे लोकशाहीला तडा देणार आहे संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देणार आहे आणि मनुस्मृतीचं समर्थन करणार आहे कारण मनुस्मृतीमध्ये धडा आठवा आणि कलम क्रमांक दोनशे सत्तर मध्ये सांगितलंय एक जाती रे द्वि तो वाचा धालुन्या प्रक्रिया छंद जगड्य प्रभावी त्याचा अर्थ असा होता की ते बहुजन लोकांना बोलण्याचा अधिकार नाही आणि जर सुरक्षा कायद्याच्या कलम सात मध्ये सांगितलं त्या ठिकाणी कोणी भाषण करण्याचा प्रयत्न केला बोलण्याचा प्रयत्न जर केला तर डायरेक्ट त्यामध्ये सात वर्षाची तरतूद आहे दुसरी धक्कादायक बाब दुसरी संविधान विरोधी बाब की एखाद्यावर जल सुरक्षा अंतर्गत जर गुन्हा दाखल झाला त्याला तालुका कोर्ट असेल जिल्हा कोर्ट असेल हायकोर्टात असेल यामध्ये जामीनची तरतुदी नाही शेवटी एक पर्याय ठेवला सुप्रीम कोर्टाचा मला सांगायचं की आम कार्यकर्ता तालुका लेवर असेल गाव लेवलवर असेल जिल्हा लेवलवर असेल तर त्याच्यावर जर एखाद्या आंदोलनाच्या माध्यमातून जर जल सुरक्षा कायद्याअंतर्गत जर गुन्हा दाखल झाला तर त्याचे अवघात आहे का त्याची परिस्थिती आहे का सुप्रीम कोर्टात जायची कारण मुळात भारतीय संविधानात आर्टिकल एकोणीसशे के असेल या संदर्भात सुप्रीम कोर्टाने वीस जानेवारी ला केदारनाथ सिंह विरुद्ध बिहार मध्ये सांगितलं की भारतातल्या गरीब असो श्रीमंत असो छोटा असो मोठा असो त्या कार्यकर्त्याला टीका करण्याचा अधिकार आपल्या संविधानाने आर्टिकल एकोणीस ए एक नुसार दिलेला आहे पण जर सुरक्षा कायदा म्हणतो माझ्यासारखा का दादासाहेब शेळके असतील भीमशाही साहेबराव साहेब सारखे आवाज उठवणारे माणसं असतील आणि यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला तर हा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे म्हणून भीमटायगर सैन्यनं ठरविलं की लवकरात लवकर शासनाने संविधानाला तडा देणारा मनुस्मृतीचं समर्थन करणारा जल सुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा अन्यथा भीमटायगर सैन्याच्या वतीने हिंगोली जिल्हा असेल महाराष्ट्र असेल आंदोलन करण्यात येईल याची सुरुवात या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देऊन करण्यात येत आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी या ठिकाणी या संदर्भात सर्व भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते आलेले आहेत जन सुरक्षा कायदा जन सुरक्षा कायदा महाराष्ट्र जन सुरक्षा कायदा भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीम टायगर सेनेचा जय भीम